भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन का करत नाहीत? ऐकूयात याची पुराणकथा. एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरला. तेव्हा त्याला चंद्र उपहासाने हसला. ते पाहून गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतीने चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही. जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीला चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्या वर्षी त्यावर खोटा आळ येईल असे सांगितले. त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? तेव्हा गणपतीने सांगितले की त्याने संकष्ट चतुर्थी व्रत करावे म्हणजे खोट्या आळातून त्याची मुक्तता होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे आहे. हे एक साधे सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्त्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या. श्री गणेश चतुर्थीला कलंकित चतुर्थी असेही म्हणतात. या चतुर्थीला चंद्र पाहणे वर्जित आहे. चुकूनही चतुर्थीचा चंद्र दिसल्यास श्रीमद्भागवताच्या दहाव्या स्कंधाच्या छप्पन्न आणि सत्तावन्नव्या अध्यायात दिलेली स्यमंतक मण्याची चोरी ही कथा आदराने वाचली किंवा ऐकली पाहिजे. भाद्रपद शुक्ल तृतीयेचा किंवा पंचमीचा चंद्र पाहावा. त्यामुळे चतुर्थीला चंद्रदर्शन झाल्यास त्याचा अधिक धोका राहत नाही. चुकून चंद्रदर्शन झाल्यास पुढील मंत्राने अभिमंत्रित केलेले पवित्र जल प्राशन करावे. या मंत्राचा एकवीस, चोपन्न किंवा एकशे आठ वेळा जप करावा. तो जप पुढीलप्रमाणे: सिंह प्रसवमदितं सिंहो जांबवता हतः सुकुमारक मा रोदिस्तव हेष स्यमंतकः. ब्रह्मवैवर्त पुराण अध्याय अठ्ठ्याहत्तरावा. त्याचा अर्थ असा आहे, हे सुंदर सुकुमार, या मण्यासाठी सिंहाने प्रसेनला मारले आहे आणि जांबुवंताने त्या सिंहाचा संहार केला आहे. म्हणून तू रडू नकोस. आता या स्यमंतक मण्यावर तुझाच अधिकार आहे. मित्र हो, तुम्हाला ही कथा कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही कथा पूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटूयात परत पुन्हा अशाच नवीन कथेसोबत.